मी या म्हणजे कम्प्युटर कोर्स हा फर्स्ट बॅच जेव्हा चालू होत होतं त्यावेळेस मी अटेंड केले, म्हणून त्या त्यामुळे आता माझं वन इयर होत आलं आहे.
सगळं.
मग आता मी ट्रिपल सी हे कोर्स करत आहे बाहेर. मग मी इथं जे कम्प्युटर कोर्स केलेले आहे त्यामधून मला काय बेनिफिट भेटलेलं आहे हे मी इथे रिप्रेझेंट केले. म्हणजे त्यात मला रिप्रेझेंट करता आलं नाही, मग मी सांगते. म्हणजे आता मी जे कोर्स करत आहे ट्रिपल सी कोर्स, त्यामध्ये मला कळतं आहे की कम्प्युटर हँडल कसं करायचं आणि कम्प्युटर हँडल करताना मला अशी भीती नाही की काहीतरी होतील. म्हणजे इथे अगोदर शिकलेली आहे म्हणून मला त्याच्यामधले सगळे काही माहिती कळतात आणि तिथे जे शिकवतात ते मला लवकर क्लिक होतात. म्हणजे काय केल्याने कसं होतं हे मला लवकर कळतात. म्हणजे इथली जी मी कोर्स घेतलेली आहे ते मला खूप उपयोगी झाली म्हणजे आत्ताच्या माझ्या कोर्समध्ये.
तुम्ही बोला इलेक्ट्रो.
मी आता सारथी युथ फाउंडेशनमध्ये शिकत आहे बेसिक कॅम्प्युटर क्लास अँड मी त्यात चार पाच दिवस शिकल्यानंतर थोडे दिवसांनी पी एच डी झालेला आहे. आणि त्यात मी शिकलेले बेसिक्स अँड पहिला रिझ्यूम शिकले अँड आता व्हॉलेंटियरसाठी सुद्धा ॲडमिशन घेतलं आहे. तुम्ही सांगा ना ते काय ते
तुम्ही जे इलेक्ट्रोचं ते चालेल.
हां, सांगा सांगा.
बोला बिंदास्त.
इलेक्ट्रोचं माहिती मी ते इलेक्ट्रोचं माहिती लिहिलेलं आहे. मी सारथीच्या माध्यमातून सात दिवस इलेक्ट्रो जॉईन केले. मग तिथं मी कधी बाहेर पडले नव्हते, पहिल्यांदा तिथे गेले. मग तिथे गेल्यानंतर समोरच्या माणसांशी कसं बोलायचं कसं नाही हे तिथं गेल्यानंतर मला कळालं. आणि त्याचा फायदा की मी नंतर मला असं भीती उडून गेली की कुणाशी कसं बोलायचं, माहिती कसं द्यायचं, कशा प्रकारे, हे मी तिथे शिकले.
सांग.
कॉम्प्युटरचा आपल्याला भविष्यामध्ये काय उपयोग होतो, कशासाठी उपयोग होतो, म्हणजे आपल्याला कॉम्प्युटर उपयोगी कुठे पडतो, म्हणजे
बिंदास बोल. हं.
बँकेमध्ये, म्हणजे दुकानमध्ये, अशा खूप ठिकाणी.
हं.
सारथी हे मला लय फायदा झाला. मला कम्प्युटरचा म्हणजे अर्थ माहीत नव्हतं.
हं.
सारथीला आल्यावर मला सगळं समजायला.
ओके.